शिवसेनेचे आमदार प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या वादग्रस्त विधानांची मालिका काही थांबत नाहीये. पाहिजे तेवढे पैसे माझ्याकडून घेऊन जा, पण जिल्हा परिषदेत गद्दारी करू नका असं सांगत खळबळ उडवून दिल्यानंतर आता भाजपावर टीका करताना तानाजी सावंत पुन्हा घसरल्याचं पाहायला मिळालं. तुळजापूरचे भाजपाचे नगराध्यक्ष हे ड्रग्ज पेडलर आहेत. इथल्या जनतेनं त्यांना निवडून दिलंय, त्यामुळे आता तुळजाभवानी मातेचा प्रसाद म्हणून ड्रग्जची पुडी देतील असं वादग्रस्त विधान तानाजी सावंत यांनी केलंय. तुळजापूर नगरपालिकेची निवडणूक आणि भाजपानं उमेदवारी दिलेले विनोद गंगणे यांची चर्चा राज्यभरात झाली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासह विरोधकांनी तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. ड्रग्ज प्रकरणात अडकलेल्या व्यक्तीला उमेदवारी दिली कशी असा सवाल उपस्थित करण्यात आला होता. निवडणूक प्रचारातूनही भाजपा आणि राणा पाटील यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप आणि टीका झाली. तुळजापूरच्या मतदारांनी मात्र नगराध्यक्षपदासह नगरपालिकेची सत्ता भाजपाच्या हाती दिली. विनोद गंगणे हे नगराध्यक्ष म्हणून निवडून आले. आज याच नगराध्यक्ष गंगणे व भाजपावर टीका करताना शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत यांनी ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला नगराध्यक्ष केलं, त्यामुळे तुळजाभवानीचा प्रसाद म्हणून ते आता ड्रग्जची पुडीही देतील असा टोला त्यांनी लगावला. तुळजाभवानी देवीचा गाभारा एक शक्तिपीठ आहे, त्याचं पावित्र्य आपण राखायला हवं. धाराशिव नगर परिषदेत झालेल्या पराभवाचा वचपा काढणार म्हणत तानाजी सावंत यांनी मित्रपक्षाला इशारा दिला. भूमपरंडा मतदारसंघात आणलेला निधी एकत्र करा आणि मी आणलेल्या निधीपेक्षा इतरांचा निधी जास्त असेल तर राजीनामा देतो असं आव्हान तानाजी सावंत यांनी दिलं. काम करूनही 1,500 मतांनी निवडून येतो ही शोकांतिका आहे असं म्हणत तानाजी सावंत यांनी विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या निसटत्या विजयाबद्दल नाराजी व्यक्त केली. गद्दारी केली तर ठेचून काढणार अशा शब्दात तानाजी सावंत यांनी पक्षाविरोधात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना तंबी दिली. दिवसा पक्षाचं नाव घ्यायचं आणि रात्री फितुरी करणाऱ्यांनाही आम्ही मानत नाही अशा शब्दात त्यांनी सुनावलं.